नमस्कार. भर कॅफेमध्ये अचानकपणे राडा झाल्यामुळे सगळेच कॅफेतले कस्टमर एकटक होणाऱ्या राड्याकडे पाहत असतात. आता तिथे एक जण ओरडतो, अरे हा तर जीवा देशमुख आहे, पार्थ देशमुखचा मधला भाऊ. त्यावर लगेचच आता सगळे जीवाकडे पाहत असतात. जीवा तर आता कुत्र्यासारखा त्या भास्करला तुडवत असतो, कारण भास्करने अशा प्रकारे जीवाला दुखवलेलं असतं की आता जीवा अजिबातच थांबणार नसतो. भास्करला जीवा तुडतुड तुडवत असताना शेवटी भास्कर म्हणत असतो, अरे भास्कर, मारून टाकणार आहेस का मला? त्यावर जीवा म्हणत असतो, हो मारणारच आहे तुला. तुझ्यासारख्या नालायक माणसाला जर जगू दिलं ना तर तू पुन्हा अशाच पद्धतीची हरकते करणार. त्यावर लगेचच आता तो जो व्यक्ती असतो तो म्हणत असतो, अरे सोडव मला ह्याच्या हातून, जरा जास्तच शहाणपणा चालला ह्याचा. तेवढ्यात जीवाने जरा जास्तच जोर काढत भास्करला आणखी खाली लोळून लोळून तुडवलेलं असतं. अशातच आता सिक्युरिटी गार्ड आलेले असतात. त्यांनी जीवाला जबरदस्तीने तिथून बाजूला केलेलं असतं. अशातच आता भास्कर उठतो आणि कसाबसा लडबडत लडबडत आपल्या गाडीकडे धाव घेतो. त्याला कळून चुकलेलं असतं, फार काळ इथे थांबणं योग्य नाही. जर या जीवाचा संयम खरंच सुटला तर हा आपल्याला यमसदनी पाठवेल, अशी भीती आता थेट भास्करच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत असते. अशातच आपण पाहतोय हे सगळं होत असताना शेवटी भास्कर एका सुरक्षित ठिकाणी पोहोचतो आणि लगेचच आता तो एका मोठ्या नेत्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन त्याने हे फायनल केलेलं असतं की आता येत्या इलेक्शनमध्ये आपण उभं राहायचं. त्यावर लगेचच आता तिथले काही मंडळी लोक भास्करला उभं राहण्याबाबत खरंच प्रोत्साहन देत असतात, पण तो त्याच्या लायकीचा नाही आहे हे आता बऱ्याच लोकांना कळलेलं असतं. अशातच आता भास्कर थेट आता जीवाला फोन करून म्हणत असतो, तुझ्यात जर हिंमत असेल ना तर तुझं आनंद निवास आता वाचवून दाखव. पुढच्या काही तासामध्ये आनंद निवास जमीनदोस्त असेल. त्यावर जीवा म्हणत असतो, आनंद निवासला थोडी खर्चट जरी आली ना तर अख्खा चेहरा मोहरा बदलून टाकीन तुझा, चेंदा मेंदाच करीन तुझा. तेवढ्यात आपण पाहतोय आता जीवा थेट आनंद निवास ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी जायला निघालेला असतो. तेवढ्यात आनंद निवासमधून जीवाला फोन आलेला असतो, सर आपल्या आनंद निवाससमोर आता एक JCB चालून येत आहे.
जीवाच्या लक्षात आलेलं असतं की हा जो JCB आहे तो नक्कीच या नालायक भास्करने पाठवला असेल. आणि लगेचच आता जीवाने सगळ्या देशमुख कुटुंबांना हे सांगण्याचं ठरवलेलं असतं. त्याआधी त्याने पार्थला फोन करून सांगितलेलं असतं की असं असं आहे. पार्थ म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, आत्ताच्या आत्ता तिकडे पोहोचतो मी. आणि पार्थने थेट सगळ्यांना सांगायच्या आधीच नंदिनीला जेव्हा हे कळतं आणि नंदिनी लगेचच म्हणत असते, पार्थ तुम्ही आराम करा, मी जाऊन येते. त्यावर पार्थ म्हणत असतो, नंदिनी मी आता ठीक आहे, मलाही तिकडे यायला हवं. आणि अशातच एक एक करून आता सगळे आनंद निवासकडे जायला निघतात. त्यात पार्थला आता काव्याने सपोर्ट केलेला असतो आणि तीच त्याची काळजी घेत असते. हे आता पार्थच्या आईला आणि वडिलांना खूपच बरं वाटत असतं. इकडे आपण पाहतोय सगळे पोहोचायच्या आधीच जीवा आनंद निवासच्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि तो एकटा त्या JCB समोर उभं राहून म्हणत असतो, या आनंद निवासला धक्का लावायच्या आधी या जीवा देशमुखशी लढावं लागेल. त्यावर आता तो JCB चालवणारा म्हणत असतो, सर प्लीज बाजूला व्हा, मी फक्त आदेशाचं पालन करतोय, माझ्यावर उगाचच राग काढू नका. त्यावर आता जीवा म्हणत असतो, तू तुझं काम करतोयस ना, तसं मी माझं काम करतोय. तू जर आनंद निवासला धक्का लावलास ना तर लक्षात ठेव तुझी काय अवस्था करेन मी. तुझ्याकडे लिगल जर असेल काय तर गोष्ट वेगळी आहे, पण लिगल नसताना तू माझ्या छपरावर माझ्या घराच्या आजूबाजूलाही दिसू शकत नाही. आता जीवाने एवढं स्पष्टपणे सांगताच तो JCBवाला तिथे थांबतो आणि अशातच आता भास्करचा फोन JCBवाल्याला येतो. भास्कर म्हणत असतो, काय मी लाईव्ह सगळं पाहतोय, तू थांबला कायस? त्यावर मात्र आता थेट JCBवाला म्हणत असतो, सर हा बघा, हा व्यक्ती जीवा देशमुख आहे, याने मला थांबवलंय. हा म्हणतो JCB चालवायची असेल तर माझ्यासमोर चालव, सर मी काहीच करू शकत नाही. त्यावर भास्कर म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता त्यालाही त्या JCB खाली चिरड टाक मारून, मी तुला दिलेलं काम तू पूर्ण करायचं आहे. भास्करचं बोलणं ऐकून JCBवाला तयार होतो. JCBवाला लगेचच आता JCB चालू करतो. आनंद निवासकडे तो पुढे सरकत असतो. जीवा म्हणत असतो, लक्षात ठेव, तू जर JCB आनंद निवासला लावायच्या आधी माझ्यावर चाललीस ना तरच तुला परमिशन आहे. आता JCBवाला नेतोय पुढे पुढे. मग एक एक करून सगळे देशमुख कुटुंब समोर आल्यावर JCBवाला जागच्या जागी थांबतो. त्यावर लगेचच आता JCBवाला म्हणत असतो, मी नाही चालवू शकत JCB. भास्करचा फोन आलेला असतो. भास्कर म्हणत असतो, का थांबलास तू? त्यावर आता JCBवाल्याने व्हिडिओ कॉल करत भास्करला सगळं काही दाखवलेलं असतं. भास्कर सगळं एकत्र आलेलं देशमुख कुटुंब पाहून हादरतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, या नालायकाला मी मारूसुद्धा पण शकत नाही, याला मला कायमस्वरूपी संपवलंच पाहिजे, काहीतरी वेगळा मार्ग वापरावा लागेल. आणि लगेचच आता थेट JCBवाला घाबरल्यामुळे थेट आता देशमुख कुटुंबाने असं म्हटलेलं असतं की या सगळ्या षडयंत्राच्या मागे तो जो व्यक्ती आहे त्याला आपण सोडायचं नाही, त्याला चांगलं कुदवून काढायचं. हे सगळं होत असताना शेवटी हाच तो पहिला पर्याय असं म्हणून आनंदनिवास यापुढे एक चांगली वास्तू म्हणून उभी राहील आणि त्याला माझा नेहमी सपोर्ट राहील असे आता सगळेच जण म्हणत असतात. इकडे आपण पाहतोय बराच वेळ आता थेट JCB जागच्या जागी हलली नाही, त्यामुळे भास्कर खूपच हवालदिल होतो. तो म्हणत असतो, काय करायला तुला पाठवलं आणि काय केलंस तू? त्यावर लगेचच आता JCBला सगळं काही हवं असतं असं JCBवाल्याने म्हटल्यावर आनंद निवास मी नाही तोडू शकत, कारण देशमुख कुटुंबांनी जो काही घेरावा घातला होता आणि त्यांच्याकडे लीगल अशी एक प्रॉपर्टी पीस पण आहे, ती जर आपण आता काढली तर सगळं काही क्लिअर होईल असं यांचं म्हणणं आहे. इकडे आपण पाहतोय आता जीवाने ज्या पद्धतीने सगळं काही हँडल केलेलं असतं ते पाहता आनंद निवास वाचलं आहे, त्यासाठी जीवाचे आभार नंदिनी मानत असते. नंदिनी म्हणत असते, जीवा आज तुमच्यामुळेच माझं आनंद निवास पुन्हा एकदा एकदम टुमदारपणे उभा आहे, नाहीतर ऐन वेळेला आनंद निवास पाडायला आलेला व्यक्ती फक्त आपला स्वार्थ साधून गेला असता. त्यावर आता हा जो व्यक्ती आहे तो म्हणत असतो, अगदी बरोबर आहे तुमचं, माझ्या या प्रश्नाला माझं उत्तर आहे पण अभिजात नाही. मित्रांनो, इथे तर आता जवळजवळ आनंद निवासची मालकीण आपली ही जी नंदिनीच आहे, पण नंदिनीच्या विरोधात असलेली ती कधीही पुढे जाणार नाही. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.